या ठिकाणी शिवशंकर आणि बद्रीनाथची दंतकथा आहे हे तुम्ही शांत चिंताने ऐकावी बद्रीनाथविषयी एक दंतकथा आहे इथे शिव आणि पार्वती राहिले होते हे हिमालयात सुमारे दहा हजार फूट उंचीवर एक भव्य ठिकाण आहे एका दिवशी मुनी विष्णूकडे गेले आणि म्हणाले तुम्ही मानवतेसाठी एक वाईट उदाहरण आहात पूर्ण वेळ तुम्ही फक्त अधिवेशावर पडलेले असतात आणि तुमची पत्नी लक्ष्मी ती तुमची सतत सेवा करत असते आणि ती देखील गरजेपेक्षा जास्त तुम्ही पृथ्वीवरील इतर जीवांसाठी आदर्श उदाहरण नाही आहात जे सृष्टीतील इतर जीवांसाठी तुम्ही काहीतरी उपयुक्त केले पाहिजे या टीकेतून सुटण्यासाठी आणि स्वतःच्या उन्नतीसाठी विष्णूखाली हिमालयात आले आणि त्यांची साधना करण्यासाठी योग्य जागा शोधू लागले त्यांना बद्रीनाथ सापडले एक सुंदर असे घर ज्या सर्व काही ज्यात सर्व काही होते त्यांना हवे होते तसेच त्यांची साधना करण्यासाठी उत्तम जागा त्यांना तिथे घर सापडले आणि ते दार उघडून आत गेले पण नंतर त्यांना कळाले की हे तर सेवांचे निवासस्थान आहे आणि तो माणूस भयंकर आहे जर त्यांना राग आला तर तो अशा प्रकारचा आहे की तो तुमच्यासोबत स्वतःचा देखील गळा कापून टाकेल खूपच भयंकर माणूस तर विष्णून एका लहान मुलाचे रूप घेतले आणि घरांसमोर बसला शिवपार्वती तिथे फिरायला गेले होते घरी परत आले जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांच्या घरासमोर एक लहान बाळ रडत होता ह्या लहान मुलाला इतके रडताना पाहून पार्वतीने पार्वतीची ममता जागी झाली आणि त्या मुलाजवळ जाऊन त्याला जवळ घ्यावे असे तिला वाटले शिवाने तिला अडवले आणि म्हणाले त्या मुलाला हात लावू नकोस त्यावर पार्वतीने प्रत्युत्तर दिले किती कठोर आहात तुम्ही तुम्ही असे कसे म्हणू शकता शिवा म्हणाले हे चांगले मूल नाही ते आपल्या दारी स्वतःहून कसे आले आजूबाजूला कोणीच नाही बर्फामध्ये त्यांच्या आई वडिलांच्या पायाच्या ठसे उमटलेही नाहीत हे मूल नाही पण पार्वती म्हणाली ते काही नाही माझ्यातली आई ह्या मुलाला असे उ, असे सोडू शकत नाही आणि ती मुलाला घेऊन घरात गेले ती मूल त्यांच्या मांडीवर बसून खूप आनंदी होते शिवाकडे आनंदाने पाहत होते शिवालयाचे परिणाम माहीत होते पण तो म्हणाला पाहूया काय होते ते पार्वतीने मुलाचे सांत्वन केले आणि त्याला खाऊ घातले त्याला घरात सोडले आणि शिवासोबत जवळच्या गरम पाण्याच्या झऱ्यावर अंघोळीला गेली जेव्हा ती परत आले तेव्हा त्यांना दारातून दार बंद दिसले पार्वती हैराण झाली दरवाजा कोणी बंद केला शिवा म्हणाले मी तुला सांगितले होते मुलाला उचलून घेऊ नकोस तू मुलाला घरात घेतलंस आणि आता त्याने दार बंद करून घेतले पार्वती म्हणाली आता आपण काय करायचे शिवाकडे दोन पर्याय होते एक म्हणजे त्याच्यासमोरील सर्व काही जाळून टाकायचे आणि दुसरा म्हणजे दुसऱ्या रस्त्याने निघून जायचे तर तो म्हणाले चल दुसरीकडे कुठेतरी जाऊया कारण हे तुझे प्रिय मूल आहे मी त्याला हात लावू शकत नाही अशा प्रकारे शिवाने स्वतःचे घर गमावले आणि शिव आणि पार्वती स्वतःच्या देशात परदेशी बनले ते आजूबाजूला परिसरात फिरले राहण्यासाठी आदर्श जागेच्या शोधत होते आणि शेवटी त्यांना केदारनाथमध्ये जागा स्थायिक झाली तर अशीही शिव आणि केदारनाथची कथा आहे तुम्हाला आवडली तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा